Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांच्या न्यू डिझाईन्स घेऊन आले आहे. या इयरिंग डिझाईन्स डेली यूजसाठी अगदी सिम्पल पण तितकेच फॅन्सी आहेत, लाईट वेट आहेत, एक ते अडीच ग्रॅममध्ये बनलेले आहेत. या इयरिंग्स टॉप्स पॅटर्नमध्ये आहेत, तर काही स्टड डिझाईन्स आहेत, हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये आहेत, तसेच बाली पॅटर्नमध्ये देखील आहेत. प्रत्येकीच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असतात, त्यामुळे सध्या फॅशनमध्ये असलेल्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून यातील एक तरी डिझाईन तुम्हाला आवडेल. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा नाजूक इयरिंग डिझाईन्स नक्कीच बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर आणि मॉडेल डिझाईन्स आहेत. साडीसोबत ड्रेसवरही खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला यातील डिझाईन्स आवडल्या तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. आता कमी वजनातही अतिशय सुंदर डिझाईनच्या अशा इयरिंग्स बनवून मिळतात. अशा स्टायलिश डिझाईनच्या इयरिंग्स घातल्यानंतर खूपच तरुण आणि स्मार्ट लुक मिळतो. ऑफिस यूजसाठी, पार्टी फंक्शन्समध्ये देखील अशा इयरिंग्स तुम्ही घालू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा लेटेस्ट डिझाईन्समध्ये घ्या, म्हणजे तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या सोन्याच्या ट्रेंडिंग कानातल्यांमध्ये ड्रॉपलेट पॅटर्न आणि लॉकवाली इयरिंग्स देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. भरपूर स्त्रिया अशा डिझाईन्सच्या इयरिंग्स बनवून घेत आहेत. तुम्ही देखील ट्रेंडी फॅन्सी दिसण्यासाठी अशा डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही तुमच्या बजेटनुसार लाईट वेट ते हेवी वेटमध्ये अशा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते नऊ ग्रॅम सोन्याच्या सुईधागा मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. सोन्याच्या नाजूक कानातल्यांप्रमाणे सध्या सोन्याचे नाजूक मंगळसूत्र घालण्याची fashion खूपच ट्रेंड करत आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.